नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणित शिकवणार आहे, पण ते गणित जे आहे ते गणित असं आहे की त्या गणितामध्ये वजाबाकीची उदाहरणं घेतलेली आहेत, पण त्या उदाहरणामध्ये तुम्हाला वजाबाकी करताना तुम्हाला असं दिसेल की वरची लहान संख्या आणि खाली मोठी संख्या आहे. मग आपल्याला लहान संख्येतून मोठी संख्या वजा करताना आपण नेहमी पुढच्या संख्येकडून उसना घेतो, मग तो उसना वजा करायला लागतो आधीच्या संख्येतून, त्यासाठी विद्यार्थी विसरतात मग, आणि त्याच्यातून त्यांचा गोंधळ होतो आणि गणित चुकते. पण आत्ता मी जी उदाहरणं शिकवणार आहे त्यामध्ये उसना वगैरे घ्यायची काही गरज नाही. अगदी गमतीशीर गणित आहे, विद्यार्थ्यांना नक्की आवडेल आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लगेच आपण सुरू करूया. कशी गणितं करायची आहेत अगदी उसना न घेता काय करायचं आहे पाहूया. आता ही मी जी तीन अंकी दिली आहेत आणि खाली आहे त्या दोन अंकी आहेत, त्याच्या आधी मी तुम्हाला छोटी म्हणजे सोपी गणितं दाखवते. म्हणजे सोप्याकडून आपण कठीणाकडे जाऊया. सोपी लगेच समजली, सोपी म्हणजे लहान, ती समजली की मोठी समजायला आपल्याला अवघड जाणार नाही. समजा मी इथे सतरा संख्या घेतली, सतरातून आपल्याला सात घालवायचे. तुम्ही म्हणाल काय लगेच उत्तर, तर त्याच्यासाठी काय उसना आहे ते काही घ्यायची सं गरजच नाही. पण समजा मी इथे घेतले पंधरा घेतले आणि पंधरातून किती घालवायचे आहे आठ. तर थोडंसं आपल्याला विचार करावा लागतो की नाही, पंधरातून आठ घालवायचे आहेत तर मग इथे काय गणिताची ट्रिक काय, कोणती सोपी पद्धत आहे अशी जी की विद्यार्थ्यांना लगेच आवडेल. तर ही आठ ही संख्या एकक आहे. हां, म्हणजे त्याच आठ ही संख्या जी आहे ती एकक आहे, म्हणजे एक अंकी संख्या म्हणून तिला एकक म्हणतात. मग ही जी संख्या ह्याच्या पुढचा जो दशक म्हणजे दहा, त्या दहापेक्षा ही कितीने लहान आहे एवढंच तुम्हाला माहिती पाहिजे बस. मग आठ ही संख्या दहापेक्षा कितीने लहान आहे, फक्त दोनने. मग जेवढ्याने लहान आहे ना तेवढी संख्या वर मिळवायची, बस झालं तुमचं उत्तर. मग पाच आणि दोन किती आले उत्तर सात. तर तुम्ही म्हणाल आता हा एक काय करायचा, तो खाली लिहिला तर उत्तर चुकणार नाही. मग पुढच्या संख्येतून फक्त एकच वजा करायचा, नेहमी एकच. मग तो एकातून एक गेला शून्य, शून्य लिहायची आपल्याला गरजच नाही. उत्तर किती आलं आपलं सात. तुम्ही करून बघू शकता. तुम्हाला असं वाटेल एवढं काय त्याच्यामध्ये कठीण आहे. आता बघा हा, मी दाखवते. पंचेचाळीस घेतले किंवा बेचाळीस घेतले, प्रत्येक वेळी पाचचा आकडा नको म्हणून मी बेचाळीस घेतले. बेचाळीसमधून आपण नऊ वजा करूया. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक वेळी दशक म्हणजे दहा, त्या दहापेक्षा नऊ कितीने लहान आहे, एकने. मग तो एक फक्त इथे आपल्याला वरती मिळवायचा आहे. मग दोन आणि एक किती झाले तीन, आणि पुढची जी संख्या आहे त्याच्यातून एक वजा करायचा.
आहे ना गंमत? किती सोपी गणित आहे. आता हे झाली मी तुम्हाला खाली एक अंकी संख्या वजा करून दाखवली. आता जर दोन अंकी असतील म्हणजे कठीण असेल तरी गणित जशी आपण ही एक अंकी घालवली इतक्या सहजपणे तेवढ्याच सहजपणे तुम्ही दोन अंकीची पण करू शकता. फक्त आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, शंभरपेक्षा लहान किती आहे ते बघायचं आहे. म्हणजे आता हे नव्याण्णव आहे, नव्याण्णव शंभरपेक्षा कितीने लहान आहे, एकने. मग तो एक, आता दोन अंकी, मगाशी एक अंकी होता तर आपण एक अंकामध्ये मिळवलं, आता दोन अंकी आहे तर दोन अंकामध्येच मिळवायचं. म्हणजे नव्याण्णव ही संख्या शंभरपेक्षा जर एकने लहान आहे, आता मी ही तुम्हाला समजावून सांगते म्हणून वेळ लागतो, पण एकदा गणित डोक्यात बसली की अगदी सहजपणे तुम्ही लगेचच करू शकता. तर एकने लहान आहे म्हणून तो एक इथे मिळवायचा, म्हणजे इथे उत्तर किती झालं एक्क्याऐंशी. आणि जी पुढची संख्या आहे त्याच्यातून एक वजा करायचा, उत्तर आलं सहाशे एक्क्याऐंशी. किती पटकन आलं, कुठे आपल्याला उसना घ्यायला लागला नाही, कुठे मिळवायला लागला नाही, काही करायला लागलं नाही, उत्तर एकदम पटकन आलेलं आहे. आता मी हे नव्वद घेतले, चारशे पंचावन्न मधून नव्वद वजा करायचे आहे. आता शंभरच्या जवळच्या संख्या शक्यतो मी घेतलेल्या आहेत, कारण ते आपल्याला वजा करायला अशी गणित असतील त्यावेळी वजाबाकी कशी होईल ते दाखवते आहे. आता शंभरपेक्षा नव्वद कितीने लहान आहे, दहा. मग ते दहा जर वरच्या ह्या दोन अंकी संख्येमध्ये मिळवले, पंचावन्न मध्ये दहा मिळवले तर उत्तर किती आलं, पासष्ट. आणि पुढची कितीही संख्या असू दे, एक अंकी आहे दोन अंकी, त्याच्यातून फक्त एक वजा करायचं, चारातून एक गेला तीन. म्हणजे मला सांगायचं काय आहे, एकदा जर विद्यार्थ्यांना गणिताची आवड निर्माण झाली की तो विषय ते आवडीने करायला लागतात. म्हणजे आता ही गणितं सोपी वाटतंय, मग पुढची पुढची गणितं त्यांना करावीशी वाटणार. त्यामुळे आवड निर्माण करण्यासाठी आपल्याला त्यांना वेगवेगळ्या कृत्या दाखवाव्या लागतात, त्यांच्या आवड निर्माण करावी लागते आणि त्यामुळेच मग त्याच्यामध्ये त्याला आवड निर्माण झाली की कोणतंही काम आपण आवडीने करतो तेव्हा ते चांगलं आणि योग्य होते. आता अजून एक तुम्हाला गणित दाखवते. समजा मी इथे घेतले सोळाशे छप्पन्न वजा मी घेतले ऐंशी घेते. आता ऐंशी हे शंभरपेक्षा वीसने लहान आहे, वीसने लहान आहेत म्हणून ह्या दोन अंकी संख्येमध्ये आपल्याला वीस मिळवायचे आहे. मग हे छप्पन्नचे किती झाले, शहात्तर झाले. आणि पुढच्या संख्येतून मी सांगितलं ती कितीही संख्या असू दे त्याच्यातून फक्त आपल्याला एक वजा करायचं आहे. सोळातून एक गेला राहिलाय पंधरा, उत्तर किती आलं पंधराशे शहात्तर. आता अजून एक गणित तुम्हाला मी दाखवते, पण इथे दोन अंकच घेणार, तीन अंक घेतले तरी ते हजारमधून करणार, पण ते मोठे होते. ही आपल्याला छोटी छोटी गणितं मुलांना आवड निर्माण करण्यासाठी दाखवते म्हणून मी तुम्हाला दाखवते. समजा मी घेतले चोवीस तीन आणि शून्य घेतला, त्याच्यातून आपल्याला वजा करायचे आहे एक्क्याण्णव. आता एक्क्याण्णव हे शंभरपेक्षा कितीने लहान आहेत? अशी गणितं तुम्ही विद्यार्थ्यांना घालत राहा, तुमच्या मुलांना घालत राहा, म्हणजे मग ते आवडीने आवडीने करत जातील आणि मग पुढची कठीण गणितं पण त्यांना सहज येतील. आता एक्क्याण्णव जी ही संख्या नवापे नवाने लहान आहे, शंभरपेक्षा नऊने लहान आहे. मग मी काय सांगितलं, ह्या दोन अंकी संख्यामध्ये तुम्ही नऊ मिळवा, म्हणजे इथे उत्तर किती आलं? एकोणचाळीस. पुढच्या संख्येतून एक वजा करायचं आहे, म्हणजे किती उत्तर आलं? दोन हजार तीनशे एकोणचाळीस. आहे ना सोपी ट्रिक? अशा पद्धतीने तुम्ही गणित विद्यार्थ्यांना घाला, त्यांच्यामध्ये आवड निर्माण करा आणि म्हणजे मग त्यांना त्या विषयाची, गणित हा विषय कठीण वाटतो पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या नवीन नवीन अशा क्लुप्त्या पण आहेत, त्यामुळे तो विषय काय होतो, आवडीचा सुद्धा विद्यार्थ्यांचा होतो. तर असेच नवनवीन माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.